कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अखिल, झोपतोयस काय?
हम्म
उठ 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 उठ.
यार बेबी, खूप दमलोय यार मी.
काय?
त्या नवीन क्लायंटचा प्रोजेक्ट सुरू झालाय ना, त्यांचं खूप काम असतं. त्या दादा नाही आला आज, त्यामुळे त्याच्या दोन मीटिंग सुद्धा मला करावे लागले.
अरे मग सही आहे की.
अगं यात काय सही आहे? दादा डिप्रेस झाल्यामुळे वर्कलोड सगळं माझ्यावर येत आहे.
अखिल, तू जरा मंद आहेस का? इतके दिवस तुला स्वतःचे क्लायंट्स मिळत नव्हते, सगळ्यांना तो आकाश दादाच हवा होता. ऍटलिस्ट आता तुला त्याचे क्लायंट्स तरी मिळतायत.
अगं तुला कळतंय का, हे आत्तासाठी, इन the end हे क्लायंट दादाकडे जाणार आहेत.
अखिल प्लीज आ, not this time. तू नेहमीसारखा ओव्हरथिंक नाही करणार आहेस. This is golden opportunity. तू हळूहळू करून दादाचे सगळे क्लायंट्स मिळव आणि त्यांच्याशी चांगला रॅपो बनव.
Are you serious?
Of course. नाही, तू मला सांग, आकाश दादा असताना तुला हे सगळं करायला मिळणार आहे का? आणि तुला माहितीये, दादानी त्याच्या सगळ्या क्लायंटला सांगितलेलं की तुझ्याबरोबर काम करायचं नाही म्हणून. आणि you don't deserve this Akhil, you deserve better, you know that.
I don't know यार, असं करणं म्हणजे.
अखिल, चहा.
Thank you आई.
आणि बरं झालं तुम्ही आलात. मी आत्ता अखिलला सांगतच होते की आकाश दादा किती डिप्रेशनमध्ये आहे, त्याला किती वाईट वाटतंय. म्हटलं तू जरा दादापाशी थांबत जा, पण म्हणतो की इतका वर्कलोड असतो की मला वेळच मिळत नाही. अरे पण मोठा भाऊ पण महत्वाचा आहे ना. काय अखिल,
खरं बोलतोय बिचारा. तुझ्यावर खूप प्रेशर येत असेल ना कामाचं.
नाही नाही आई, त- त- तसं काही नाही आहे, होत आहे सगळं मॅनेज.
पण आकाशचं डिप्रेशन मात्र वाढता कामा नये. त्याने जर कामात मन रमवलं तर त्याचं त्यालाच बरं वाटेल खूप. मी बोलते आकाशशी, बोलायला पाहिजे मला.
यांचं ना हे काहीतरीच असतं काय.
तनू प्लीज.
What? नाही, काय चुकीचं बोलतीये मी? नाही, मला वाटत नाही आता आकाशदादा परत ऑफिस जॉईन करेल. आणि ही कंपनी जितकी आकाशदादाची आहे ना, ती तितकी तुझी पण आहे. सो प्लीज तू कामावर फोकस कर आणि you better do something about that.
हो, तुम्ही आहात ना माझ्यासोबत?
खरं तर मला या मॅडमनी सुपारी दिली म्हणून मी हल्ला केला.
माझे आई बाबा सुद्धा या सगळ्या प्रकरणात इन्व्हॉल्ड आहेत. अरे देवा.
शार्दूलने माझ्यावर खरंच खूप अत्याचार केलेत. आईबाबांनी बनीच्या आणि माझ्या पुढच्या आयुष्यासाठी निर्णय घेतला होता.
ए आई, आता आम्हाला सोडून नाही जायचं. आधीच आमची एक आई तेव्हा घरी गेली आहे.
कधीच कधीच नाही जाणार मी. कधीच नाही जाणार.
आकाश, असं तिन्ही सांजेला अंधारात बसू नये रे.
I am sorry आई, काल ओरडलो तुझ्यावर.
वेडा आहेस का तू? मला माहिती आहे तू कशातून जातोयस ते. मी रागवले नाहीये तुझ्यावर. काळजी वाटते रे तुझी.
I know आई, तुम्हाला माझं चांगलंच व्हायला हवं, पण हा सगळा प्रकारच एवढा गुंतागुंतीचा झालाय ना, एकदम हरवून गेल्यासारखं वाटतंय मला.
काही नाही, काळ हे सगळ्यावरच जालीम औषध आहे. होईल सगळं व्यवस्थित.
नाही, आपोआप काहीच ठीक होणार नाहीये, ते मलाच करावं लागणार आहे. आई, हे तुला एक सांगू, तू तू शांतपणे ऐकशील?
हम्म.
काल जेव्हा ते पुरावे दाखवले ना, वसुंधरांचे फोटोज, गोळ्या वगैरे,
जड गेलं ना तुला? मला कल्पना आहे त्याची.
I am sorry आई, पण मला ते पटतच नाहीये. मला पटतच नाहीये की वसुंधरांनी मला मारायचा प्रयत्न केला. हे कदाचित पटणारही नाही.
तू हे असं काहीतरी बोलतोस आणि मग मी घाबरून जाते बघ. जे खरं आहे ते नाकारायचं कशाला?
प्रेम,
प्रेम, लग्न होऊन वर्ष सुद्धा झालं नाहीये तुमचं. प्रेम कसलं आलं एवढं उमराचं?
ते प्रेम नाही आहे, त्यांचं चिनू मनूवरचं प्रेम. त्या प्रेमबद्दल म्हणतोय मी. तू बघतेस ना कशा त्या दोघी गुंतल्यात वसुंधरांमध्ये. उगाच नाही का आई आहे ती त्यांची. कधी कधी तर असं वाटतं की की माझ्यापेक्षा जास्त जवळची झाली आहे ती आता. जी बाई माझ्या मुलींवर एवढं प्रेम करू शकते ना, ती स्वप्नातही कोणाला मारण्याचा प्रयत्न नाही करणार.
आणि मग ते फोटो?
फोटोज काय, ते तर बनावट पण असू शकतात ना. माझं मन काय ते वेगळंच सांगतंय.
अरे अरे पण
I'm sorry, पण मी फक्त माझ्या मनाचंच ऐकणार आहे.
Please sit down. Proceed. Missus ठाकूरांचे वकील कुठे आहेत?
Your honour, वकील नाही आहेत मला. स्वतःला डिफेंड करण्याची परवानगी द्यावी प्लीज.
ठीक आहे, परवानगी आहे. Proceed.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.